नमस्कार, माझे नाव सुमित. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा होतो. मी एका दुकानात कामाला होतो. ते दुकान तालुक्यात होतं. त्यामुळे रोज गावावरून मला तालुक्याच्या ठिकाणी कामाला यावं लागायचं. माझं लग्न झालं होतं. लग्न होऊन वर्ष झालं होतं, पण आम्हाला मूलबाळ होत नव्हतं. मला मूल हवं होतं, परंतु बायको म्हणायची, एवढ्या लवकर काय करायचं लेकरांचं. यामुळे ती मुलं होऊ देत नव्हती. तिच्या आईबाबांनाही तिने सांगितलं होतं, पण माझ्या आईबाबांना म्हणण्याची माझी हिंमत होत नव्हती, कारण त्यांचीही इच्छा होती की यांनी मूल होऊ द्यावं. याच गोष्टीवरून आमच्यात भांडणाचं प्रमाण वाढू लागलं. यामुळे मी बायकोला वैतागलो होतो. काही दिवसांनी ती मला झोपवायलाही जवळ येऊ देत नव्हती. तिची ही सवय माझ्या लक्षात आल्यानंतर मीही हळूहळू तिच्याजवळ जाणं कमी केलं, पण याचं तिला काहीच वाटत नव्हतं. तिच्या या वागण्याचा माझ्या घरच्यांना कंटाळा आला होता. म्हणून माझ्या आईबाबांनी तिच्या आईबाबाला बोलवून घेतलं व तिची सर्व कहाणी त्यांना सांगितली. ते तिला आमच्यासमोर खूप काही बोलून गेले, पण ती फक्त खाली मान घालून हो हो म्हणत होती. त्याच रात्री मी तिच्याजवळ झोपण्यासाठी गेलो होतो, पण तिनं झोपेचं सोंग घेतलं होतं. मी तिला उठवलं आणि म्हणालो, तू असं वागणार आहेस का? तू असंच वागणार आहेस का? ती म्हणाली, हो, मला माझ्या मर्जीप्रमाणे वागून द्या. यामुळे मला खूप राग आला व मी तिला एक दोन चापटा हाणल्या. यामुळे ती खूपच चिडली व मला जोराजोराने भांडू लागली. तिची ही सवय मला माहीत असली तर मी तिच्याबरोबर लग्न केलेच नसते, पण दिसायला ती खूप सुंदर असल्यामुळे मी तिच्याशी लग्न केले होते. ती असं का वागत आहे याचा मी शोध घेत होतो. मला शंका आली होती तिचं बाहेर काहीतरी लफडं असू शकतं, यामुळे ती आपल्याला जवळ येऊ देत नसावी. एके दिवशी मी रात्रभर झोपलोच नाही, फक्त झोपेचं सोंग घे घेऊन पडलो होतो. मी झोपलो आहे असं तिला वाटलं व ती हळूच उठली. थंड पाण्याने आपलं तोंड धुतलं आणि हळूच ती रूमबाहेर आली. मला वाटलं लघवीसाठी उठली असेल. थोड्या वेळाने पुन्हा ती रूममध्ये आली आणि मी झोपलेलाच आहे असं तिला वाटलं. ती आरशासमोर उभी राहिली आणि चेहऱ्याचा मेकअप करू लागली. मी म्हणालो, एवढ्या रात्री मेकअप? नक्की तिला कुठेतरी बाहेर जायचं असावं. थोड्या वेळाने ती दरवाजातून बाहेर गेली. माझी आता शंभर टक्के खात्री झाली की हिचं नक्कीच बाहेर लफडं असणार, यामुळे ती एवढ्या रात्री बाहेर गेली असावी. हेच तर मला आज पाहायचं होतं. म्हणून मी उठलो, तोंडावरून पाणी फिरवलं, हातामध्ये बॅटरी घेतली, दरवाजा उघडला. बाहेर खूप अंधार होता. रात्री रात्रकिडे किरकिर करत होते.
मधून मधून अधूनमधून कुत्रेही खूप भुंकत होते. मी तिला वाड्यातील सर्व खोल्या पाहिलं वाड्यातील सर्व खोल्यात तिला पाहिलं, पण ती तिथे मला दिसली नाही. मी गेटजवळ आलो आणि बॅटरीने खाली पाहिलं तर मोटारसायकलच्या टायरचे निश निशाण तिथे मला दिसलं. मी बाहेर आलो, पण खूपच कुत्रे भुंकायला लागले. रात्रीचे बारा वाजून गेले होते व सारा गाव सामसूम झाला होता. थोड्या वेळाने माझे बाबा उठले आणि बाहेर आले. त्यांनी मला पाहिले आणि म्हणाले, एवढ्या रात्रीचं बाहेर काय करतोस? मी म्हणालो, काही नाही, पोटात गडबड झाली म्हणून जाऊन येतो. बरं बरं, लवकर जाऊन ये, मी बाहेरच थांबतो. मी म्हणालो, नाही, तुम्ही झोपून घ्या, मी येतो थोड्या वेळाने. मी हळूहळू पुढे येत होतो तसे काही कुत्रेही माझ्या मागे येत होते. यामुळे मला वाटायचं कोणी आपल्याला पाहिलं तर चोर म्हणून मारतील. थोड्या वेळाने मी गावातल्या एका ओढ्याजवळ आलो. पाण्याचा खळखळ आवाज येत होता. त्याप्रमाणे मला पायातील पैंजणाचाही आवाज येत होता. तो आवाज पाहून मला वाटलं आपली बायको इथेच आसपास असणार. ओढ्याच्या एका झाडामागे एक मोटरसायकल मला दिसली. तेव्हा मला खात्री झाली की आपली बायको इथेच या माणसाबरोबर काहीतरी करत असणार. पैंजणाचा आवाज आता जोराजोरात येत होता. तसा मी त्या दिशेने हळूहळू चोर पावलाने पुढे पुढे जात होतो. ओढ्याच्या दाट झाडाच्या पलीकडे मी जे पाहिलं ते पाहून मी चक्रावून गेलो. माझी बायको विवस्त्र होऊन त्या पुरुषाबरोबर दणादण हाणून घेत होती. माझ्या हातातील बॅटरी मी त्या दिशेने चमकावली तसे ते दोघे खूप घाबरले आणि शेताशेताने त्या ठिकाणी पळू लागले. थोड्या वेळाने ते दोघे शेतात कुठेतरी लपले होते. त्यांचे कपडे तसेच पडले होते. खूप वेळ मी त्यांना त्यांच्या दिशेने बॅटरी लावून पाहत होतो, पण त्या वाढलेल्या ज्वारीच्या शेतात ते मला दिसत नव्हते. मी जसा जसा पुढे येत होतो तशी तशी मला भीती वाटायची, कारण ते दोघे या स्तरापर्यंत आले म्हटल्यावर ते मला पकडून मारूही शकतात असा विचार माझ्या मनात यायचा. बराच वेळ त्यांना शोधूनही ते बाहेर आलेच नाहीत, म्हणून मी मुद्दामहून घराकडे आलो. मी खूप दमलो होतो, तसा घाबरलोही होतो. पहाटेचे दोन वाजता मी घरी आलो आणि झोपण्यासाठी रूमकडे आलो. तर दरवाजा उघडल्यानंतर मला आणखी एक आश्चर्याचा धक्काच बसला. माझी बायको खुशाल अंगावर घेऊन झोपली होती. मला वाटलं आपण स्वप्न तर पाहत नाहीत ना. तिला मी उठो उठलो आणि म्हणालो, काय करत होतीस त्या परपुरुषाबरोबर? खूप वेळ बोलूनही ती काही बोलतच नव्हती. म्हणून मी तिला उठवून बसवलं आणि विचारलं. तेव्हा ती म्हणाली, माझं त्या मुलावर खूप प्रेम आहे, त्यामुळे मी तुम्हाला जवळ येऊ देत नव्हते. तिच्या या बोलण्याने मी दरवाजा उघडला व बाहेर आलो. बाहेरच्या गोठ्यात बाज टाकलेली होती. तेथे जाऊन मी पडलो, पण झोप कसली येते. असंख्य विचारांचा काहूर डोक्यात फिरू लागला होता आणि तिच्या या लफड्याचं तिला काहीच वाटत नव्हतं.